मित्रांनो, आज आलो आहे खाडीवर मासे पकडाय, म्हणजे मासे म्हणजे शिंगटी पकडाय. बघा मित्रांनो, खाडी एवढे. स्वराज. <laughs> तर मित्रांनो, दोन्ही गल तुटले. इथे पिशव्या आहेत जास्त, आता जास्त वाहून आलं वाटतं वरनं. त्या ह्या काटाच्या इकडच्या सर्व वाहून आल्यात, पण सर्व इकडे पिशव्या आल्यात. तर मित्रांनो, दोन्ही गल टाकले, एक मी तोडला, एक स्वराजने तोडला. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आलो आहे खाडीवर मासे पकडाय, म्हणजे मासे म्हणजे शिंगटी पकडाय. शिंगटी पकडायला आलो. गाडी लावले वरती आपल्या तिकडे आणि समोर आहे खाडी. दाखवतो खाडी कशी आहे ती. मोठी, जाम मोठी आहे. घरातून पाठवत नव्हते तरी आलो आहे आणि बोलले माझं म्हणजे आपली व्हिडिओ होईल एक मासे पकडाय. पूर्ण भरले मित्रांनो खाडी. दाखवतो खाडी किती भरले ती. चला मित्रांनो, आता वरनं चालत जातोय खाली. थोडंसं चालायला आहे. मी पूर्ण रोड पूर्ण खराब आहे. रोड बघा किती किती खराब आहे, पूर्ण रोड खराब आहे. म्हणून बोललो गाडीवरतीच लावली आणि आता जातोय खाली चालत. मी आहे, स्वराज आहे आणि सौरभ आहे. आपले जे तिघंजण असतात ते आहोत. ते तिघंजणं, जास्त कोण आपल्यासोबत येत नाही. आपण तिघंच व्हिडिओ बनवतो बस. चालत पुढं. हे बघा, दाखवतो ते बघा, ते बघा, ते दोघे जण आहेत पुढे चालत आहेत. सर्व सामान वगैरे त्यांच्याकडे दिलं आहे. मी जातोय आता असं त्यांच्या मागणं मागणं. सौरभ नाही का, आपण दोनच गल आणलेत. हँडलाईनने फिशिंग करणार आहे. म्हणजे हातात ते गल टाकून ते बोललं तशी फिशिंग आहे, तशी फिशिंग करायची. आज आलो आहे, त्याला जाऊया फिशिंग. खाडी दाखवतो तुम्हाला मला. बघा मित्रांनो, खाडी एवढी. स्वराज, जास्त खाडी अशी इकडनं पोकारले वाटत नाही. हे बघा खाडी केवढी लांबच्या लांब आहे आणि वातावरण बघा इकडचं एक नंबर वातावरण आहे. तर नाही बघा खाडी किती आहे. तर मित्रांनो, आपण कलंबट या गावात आलो आहे. कलंबट गावाच्या साईडला. तर म्हणजे घाण बघा किती अडकले. हे बघा, ती घाण अडकले वरनं. इथून टाके, मी सांगतो जर लांब लांब नको जाऊ, इथून टाक गपचूप पुढं. आणि इथून टाकायचं गल, एवढं एकदम पुढं पण जाऊ नको. मी इथून टाकतो मग. मी इथून इकडचं वातावरण बघा. हे बघा, दोघं जण टाकले. तर समोर आहे तो मैसोंडे गाव आहे तिकडे. ते काय आहे? हे शिंगटी आहे. आई शपथ, सौरभला आनंद बघा, सौरभला आनंद बघा येतो ना. बघा हा पाका आहे, पूर्ण सोडवला आहे पाका. नेमका इकडनं पूर्ण तंगूस आहे. आता हँडलाईन फिशिंग करूया. तर मित्रांनो इथं ना भावरा आहे, भावरा बोललो मी, असं असं पाणी जातोय आणि असं इकडनं परत फिरतोय, म्हणजे भावरा आहे इथे, जरा सांभाळून फिशिंग करायला लागते. मासेमारी आज आलोय खाडीवर. आज खाडीवर शिंगट्या पकडाय, खास शिंगट्या. ते बघा दोघं स्वराज तिकडे गरवतोय, सौरभ काडू घेऊन. आणि आज आपण हे आणलं, बेट आणलं, म्हणजे खायला त्यांना काडू शिंगट्यांना ते आणले. बघूया आता किती भेटतात त्या, परत टाकतो त्यामुळे दाखवतो. जाऊन हे बघा काडू आणलेत, म्हणजे ही गला लावायला काडू. हे बघा, लावूया पटापट. लागतच नाही, ती नाही पकडत नाही बरोबर, जोरात पकडत त्याला. लागला, टाकला ना जोरांनी.
हो.
माती काढणार. जवळ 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 जा, जवळ जवळ जा, अजून बंद कर.
स्टार्टिंग बघू शकता.
तर मित्रांनो बघा पहिल्यांदाच टाकला नाही, पहिल्यांदा टाकला नाही लगेच चिंगटी वाढला. काढ आता. हे बघा हे मित्रांनो काटे असतात ते सांभाळून जरा काढ लागतात. पहिले काटे तोड,
नंतर
काटे तोड पहिले,
तोड काटे तोड, मला नाही तोडता येत.
पकड. बघा अशी काटे तोडायची, बघा लगेच कशी वर करते.
तीन काटे असतात. त्या काट्याने काय काय होतं सांग?
पॉइजन होतो काटा जर मारला ना तिने तर पॉइजन होतो. ठीक आहे.
स्वरात दोन वाढला नाहीत बाकी आहेत. आपली हे नाही, हीच तुटला, गलच तुटला. हो का, अडकला इथे सिमेंटच्या पिशव्या आहेत, त्यात अडकला आपला गल, ते तुटला. आता एकच गल आहे आपल्याकडं, त्यानं ओढतोय. बघा लागला पण वडता वडता आता तर जोरात लागला. स्वराज वडतोय आता. इकडचं वातावरण बघा असं मस्त आहे. खाडीवर एक तर गल तुटला आपला. आणि खायला बघा काय काय आणलं नाही. हे बघा, हे दोन आहेत वेपर्स, आणि ते चार वेपर्स आहेत, दोन दोन ओरिओचं बिस्किट आहेत. हे सर्व खायला आणले आहेत. ठेव पिशवी ठेव, नंतर खाऊ. टाकले एक एक गले आहे टाकले. अशी नशी आपण दोन दोन गाड्या तरी आणल्या. एकच आणणार होतो, तुटली तिथं. तिथे पिशव्या आहेत सिमेंटची, ते वालू काढायचे ना पहिले, तेव्हा त्यात अडकलं आहे. पाणी पण काही कमी होणार नाही, आता घेऊन गेला असता तो गल. परत खायला लागला. बिस्किट आहे ओरिओचा, मी इथं पकडले. एक गल तुटला रे, वाट लागली पूर्ण. त्यावर असे किती मासे पकडलेले मी गेल्या वर्षी आलेलो तेव्हा. हो, आपण खाया बसला. <laughs> तर मित्रांनो, दोन्ही गल तुटले. इथे पिशव्या आहेत जास्त, आता जास्त वाहून आलं वाटतं वरनं. त्या ह्या काटाच्या इकडच्या सर्व वाहून आल्यात, पण सर्व इकडे पिशव्या आल्यात. तर मित्रांनो, दोन्ही गल टाकले, एक मी तोडला, एक स्वराने तोडला. चला जातोय घरी, पूर्ण मूड ऑफ झाला. तरी दोन भेटल्या शिंगट्या, दोन स्वरांनीच वाढला. मी इथं पहिले टाकलो होतो, तर पूर्ण इथंच गला टाकला. हे बघा पिशव्या इकडे दाखवलं पिशव्या, हे बघा पिशव्या इथे किती आहेत. या साईडला पण पूर्ण पिशव्या आहे तिकडं. चला आता जातोय घरी, पूर्ण मूड ऑफ. असंच खाडीवर आले तो, अरे टाइमपास होता आज, टाइमपास करा खाडीवर. लांब आहे तरी, आपल्यापासून गाडी घेऊन आलो, वरती गाडी लावली तिकडं. आता जातोय घरी, पूर्ण मूड ऑफ. काय नाही भेटला, भेटले मी दोन भेटले, पण मी नाही काय भेटला, मला काय नाही भेटला. चला चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. चला, ही व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला आता बाय बाय.